राज्यातील अनेक मंदिरांमध्ये यापूर्वी ड्रेस कोड लागू करण्यात आलाय. आता कोल्हापूरच्या अंबाबाई आणि जोतिबा मंदिरात ड्रेस कोड लागू करण्यात आलाय. पश्चिम महाराष्ट्र देवस्थान व्यवस्थापन समितीनं हा निर्णय घेतलाय. तोकडे कपडे परिधान करून येणाऱ्यांना मंदिरात प्रवेश दिला जाणार नाही. दर्शनासाठी येताना पारंपरिक आणि धार्मिकतेचा आदर करून कपडे परिधान करावे असं आवाहन पश्चिम महाराष्ट्र देवस्थान समितीनं केलंय. अलीकडच्या काळात काही भाविक आधुनिक आणि तोकड्या कपड्यांमध्ये मंदिर परिसरात येत असल्यामुळे मंदिरातील भक्तिमय वातावरणावर परिणाम होतोय अशी तक्रार अनेक भक्तांनी आणि स्थानिक नागरिकांनी केली होती. यावर तोडगा म्हणून मंदिर समितीने अंबाबाई आणि जोतिबा मंदिरात उद्यापासून ड्रेस कोड लागू करण्याचा निर्णय घेतलाय. मंदिर परिसरात येताना पारंपरिक कपडे किंवा पूर्ण अंग झाकलं जाईल असेच कपडे घालून यावे लागणार आहेत. या नव्या ड्रेस कोडनुसार महिला भक्तांनी साडी, सलवार कुर्ता, चुडीदार यासारख्या पारंपरिक वेशभूषेत दर्शनासाठी यावे, तर पुरुषांनी धोतर, पायजमा कुर्ता किंवा पॅन्ट शर्ट परिधान करावा. टोकाच्या फॅशन ट्रेंडनुसार परिधान केलेले उघडे किंवा शरीराचे प्रदर्शन करणारे कपडे आता मंदिर परिसरात निषिद्ध असतील. मंदिराचे धार्मिक महत्त्व लक्षात घेता भक्तांनी स्वतःहून संस्कृतीशी सुसंगत कपड्यांची निवड करावी असे आवाहन देवस्थान समितीने केले. तोकडे कपडे परिधान करून येणाऱ्या भाविकांसाठी मंदिराकडून सोवळ्याची व्यवस्था करण्यात आली असल्याची माहिती पश्चिम महाराष्ट्र देवस्थान समितीचे सचिव शिवराज नायकवडे यांनी दिली.
पश्चिम महाराष्ट्र देवस्थान समिती अंतर्गत येणाऱ्या मंदिरांसाठी आपण वस्त्रसंहितेचं आवाहन केलेलं आहे. यामध्ये आपण फार बंधनं न घालता पूर्ण कपडे असावेत आणि शक्यतो हा पारंपरिक वेशभूषेत आपण असावा असं आवाहन केलेलं आहे. परंतु अपेक्षा अशी आहे की स्कर्ट, 3/4, बरमुडा या प्रकारचे अंगप्रदर्शन करणारे कपडे मंदिराच्या पावित्र्याच्या दृष्टीनं आपण आवारात घेऊन घालून येऊ नये ही अपेक्षा आहे. भाविकांनी आपण मंदिरात दर्शनासाठी येतो आहे, धार्मिकतेच्या दृष्टीनं आपण मंदिराचं महत्त्व जाणून आपण दर्शनासाठी ज्या पद्धतीनं आपल्या घरात हे करतो त्याच पद्धतीनं मंदिरात पण आपण दर्शनासाठी यावं अशी अपेक्षा आहे. आपण इतर ठिकाणी फिरायला जाताना ज्या पद्धतीनं पोशाख करतो तो मंदिरात असू नये यासाठी हे आपण आवाहन केलेलं आहे.
ही देवस्थान समिती.
नाही, आपण पहिलाच हे केलेलं आहे की हे आवाहन आहे आणि आपले भाविक ह्या आव्हानाला प्रतिसाद देतील अशी आपल्याला चांगली अपेक्षा आहे आणि धार्मिकतेच्या दृष्टीनं आणि मंदिराच्या पावित्र्याच्या दृष्टीनं ते आवश्यक आहे म्हणून आपण ते आवाहन केलेलं आहे.
तोकडे कपडे घालून जर असणाऱ्या देवस्थान समितीकडून किंवा.
त्यामध्ये भाविकांना तिथं गेटवर त्यांना सूचना दिल्यावर तिथं बाजूच्या दुकानांमध्ये त्यांनी सोवळ्याची व्यवस्था ठेवलेली आहे. भाविक तिथून हे सोवळे घेऊ शकतील किंवा आवश्यकता वाटली तर आपण ही व्यवस्था त्यांना सोवळे उपलब्ध करून देण्याची आपण ही व्यवस्था करू शकतो.